आपण बघत आहात प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार सौ शितल संतोष देशमुख, विजयी उमेदवार, आनंदोत्सव साजरा. त्यांनी मानले जनतेचे आभार.
देशमुख, प्रभाग क्रमांक सहा ब मध्ये सर्व जनतेचे मी आभार मानत आहे. सर्वांनी मला मतदान दिले त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करते.
त्याबद्दल
तर हा जो विजय या ठिकाणी झालेला आहे त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
ॲक्च्युली हा विजय आमचा नसून हा पूर्ण मतदारांचा विजय आहे, कारण अ, मतदारांनी जे योग्य निर्णय घेतला आहे त्याचाच हा विजय आहे. आणि आम्ही, मी, माझे वडील, माझे भाऊ, आम्ही सर्व या प्रभागामध्ये मागील जवळपास पाच ते दहा वर्षापासून खूप काम करत आहोत आणि त्या कामाचे फळ आम्हाला या ठिकाणी मतदारांनी मतदानातून या ठिकाणी दाखवून दिले. आणि इथून पुढे आम्हाला जी सेवेची संधी दिली मतदारांनी, तर ती सेवेची संधी आम्ही आमच्या मनापासून पूर्णपणे जनतेच्या सेवेसाठी आम्ही अ, हे मतदानरूपी आशीर्वाद आपण वाप वापरू आणि जनतेच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू, असे मी या ठिकाणी पूर्ण मतदारांना या ठिकाणी आश्वासन देतो.